हॅलो सर्वांना नमस्कार, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांना आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या पंधरा ऑगस्टच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आज आहे आपली जन्माष्टमी, आपल्या श्रीकृष्ण कन्हैयांचा जन्मदिवस. त्या कृष्ण जन्माष्टमीच्याही तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूपच छान आणि आनंदमयी जावो. तर आज उपवास स्पेशल मी बनवणार आहे साबुदाणा वडा. अत्यंत कुरकुरीत टम असा फुगलेला साबुदाणा वडा. आणि तो साबुदाणा वडा तेलात गेल्यावरती का फुटतो अशा भरपूर अशा टिप्स सहित. तर चला पाहूयात की हा साबुदाणा वडा कसा बनवायचा तो. तर चला आता आपण साबुदाणा वडे बनवायला घेऊयात. तर इथं मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर मी इथे पं पाचशे ग्रॅम साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि तीन मीडियम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी ते शेंगदाण्याचं कूट आणि कोशिंबिरीसाठी काकडी आणि दही घेतलेला आहे. तर हा साबुदाणा मी रात्रभर सोक करून ठेवलेला होता. तर साबुदाणा भिजवताना निदान तो रात्रभर तरी भिजलेला असावा. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर निदान चार ते पाच तरी भिजलेला चार पाच ते पाच तास तरी भिजलेला असावा. तर इथं मी आता आपल्या साबुदाणा वड्याची सर्व तयारी करून घेत आहे. त्यात उकडलेले बटाटे स्मॅश करून घेत आहे. तर कधीही साबुदाणा भिजवताना तो जास्त नासा पचपचीत करू नका, जास्त पाणी घालून. जर तुम्ही तो जास्त मऊ केलात तर साबुदाणा अत्यंत तेल पितो, साबुदाणा वडा तुमचा खूपच तेलकट होईल. त्यामुळे साबुदाणा वडा करताना कधीही तुम्ही जास्त पाणी घालून ते जास्त पचपचीत करू नका. अगदी मीडियम ठेवा, जास्त मोकळंही करू नका आणि जास्त पाणीही ठेवू नका. व्यवस्थित असा ओलसर साबुदाणा घ्या. आणि आता मी इथं हिरवी मिरचीची भरड करून घेत आहे. जस्ट आपल्याला त्याची भरड करायची आहे, एकदम फाइंडिंग पेस्ट नाही करायची. तर हे बघा, मी इथं अशी छान अशी भरड करून घेतली आणि मी ते आता पिठामध्ये मिक्स करते. आणि आता ते सर्व मिश्रण मी एकत्रित करून घेते. आणि हे मिश्रण आपल्याला अशा पद्धतीने एकत्रित करायचं आहे की जेणेकरून त्याचं बाइंडिंग होऊन ना आपल्याला व्यवस्थित वडा थापता येईल. जास्त काय आपल्याला हे करायचं नाही आहे. आणि बटाट्यामुळे त्याला छा खूपच छान बाइंडिंग येते आणि शेंगदाण्याच्या कुटामुळे त्याला अत्यंत छान चव येते. आणि उपवास असल्यामुळे मी ह्यात जिरा वगैरे काही घालत नाही. अत्यंत साधी सोपी सिंपल रेसिपी आहे ही.
तर इथं मी सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे व्यवस्थित, वडा थापता येईल असं. आणि त्यानंतर एकीकडे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तुम्ही मीडियम टू हाय फ्लेमवरती तापायला ठेवायचं आहे. आणि मी इथे हाताला तेल लावले आणि आता वडे थापून घेत आहे. तर बघा, अशा मीडियम आकाराचे मी वडे थापून घेत आहे. पाचशे ग्रॅम साबुदाणा आणि तीन मीडियम आकाराचे बटाटे, ह्या मी याचं माप असं तुम्ही घेतलं ना तर या आकाराचे जर तुम्ही वडे बनवले तर सहज तुमचे तीस वडे बनतात. आणि जर थोडे थोडेसे मोठे वडे बनवले तर तुमचे पंचवीस वडे सहज बनतात. अगदी व्यवस्थित प्रमाण आहे हे तीस किंवा पंचवीस वड्यांसाठी. तर इथे बघा मी असे वडे थापून घेत आहे, जास्त मोठेही नाही आणि जास्त बारकेही नाही. तर अशा प्रकारे मी सर्व व्यवस्थित प्रकारे वडे थापून घेतले आणि त्यानंतर तिकडे आपलं तेलही तापलेलं होतं आणि मी आता ते वडे तळत आहे. तर वडे तेलात टाकताना कधीही तेल अगदी कडकडीत गरम असावं, कारण जर तुम्ही एकदमच स्लो फ्लेमवरती करून तेल गरम करून ठेवलं आणि त्यानंतर तुम्ही वडे टाकलेत तर काय होतं, बटाटा आणि साबुदाणा यांच्यामध्ये स्टार्चचं प्रमाण खूप जास्त असतं आणि त्याच्याप्रमाणामुळे काय होतं, जर तुम्ही तेल अगदी कडक करून गॅस बारीक केलात तर ते बाहेरचं आवरण ना अगदी छान होतं, पण त्याच्यामध्ये ना आतमध्ये वाफ कोंडते आणि ते त्या वाफेचा ना आतमध्ये कोंडमारा होतो आणि ते गॅस बारीक केल्यामुळे आपण स्लो फ्लेमवरती तळत राहतो आणि ते वडे फुटतात. त्यामुळे कधीही वडे तळताना मेदू वडा असू देत, बटाटे वडा असू देत किंवा साबुदाणा वडा असू देत, मीडियम टू हाय फ्लेमवरतीच वडे तळायचे, जेणेकरून ते आतून कच्चेही राहणार नाहीत आणि मस्त असे छान तळूनही येत होतात. कारण जर वडा तेलातच फुटला तर ते तेल अंगावर उडून आपल्यालाही दुखापत होऊ शकते. तर इथे बघा छान असा सोनेरी कलर आलेला आहे आपल्या वड्यांना. तर इथे मी आता एक एक करून सर्व वडे काढून घेणार आहे. किती छान टम्म फुगलेत आपले वडे. तर इथे मी एक एक करून सर्व वडे काढून घेतले, असे मस्त सोनेरी रंगाचे करून घेतले. आणि सर्व वडे तळून झाल्यानंतर इथं मी हिरवी मिरचीही तळून घेतली होती वड्यांसोबत खायला आणि त्याच्यावरती मीठ टाकलं. आणि इथं कोशिंबिरीसाठी मी काकडी किसून घेतली होती, त्यात दही मिक्स केलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं, चवीपुरती साखर टाकून घेतली आणि ते मिश्रण सर्व एकत्रित केलेलं आहे. आणि त्यात दोन चमचे शेंगदाण्याचं कूटही टाकलं, जेणेकरून ते सर्व एकत्रित व्यवस्थित व्हावं, नाहीतर मग साखर आणि मीठ टाकल्यामुळे ते पाणी एकीकडे आणि कोशिंबीर एकीकडे असं होतं. त्यामुळे शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळं त्याला कसं असं छान एकत्रितपणा येतो. बघा तुम्ही किती छान झालेली आहे कोशिंबीर. आणि या वड्यांसोबत काकडीची कोशिंबीर ही हा माझ्या घरातील खूपच फेवरेट पदार्थ आहे. आम्हा सर्वांनाच वडा आणि कोशिंबीर खूप आवडते. तर इथं बघा आता कसा आपला वडा टम्म फुगलेला आहे, तो किती मस्त झालेला आहे तो आणि किती छान कुरकुरीत एकदम झालेला आहे.
किती मस्त त्याचा आवाज येतोय कुरकुरीत एकदम. खूपच मस्त आपला वडा झालेला आहे. तर अशी ही आधी अगदी साधी सोपी आजची माझी रेसिपी होती. तर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय कृष्ण कन्हैया. धन्यवाद सर्वांना. बाय.